आजच आजच सावंतवाडी आलेत आणि एका टप्प्यात इलेक्शन असल्यामुळे मुंबईची जबाबदारी त्यांच्याकडे आहे. जोगेश्वरी जो मतदारसंघ आहे त्यात ते लिडिंग करत आहेत आणि उद्धव साहेबांनी त्यांना तिकडची जबाबदारी दिली. पण आज शैलेश परब सिंधुदुर्गात आहेत, उद्या उद्धव साहेबांच्या दौऱ्यानिमित्त ते सावंतवाडी झाले आहेत आणि आता आपले संपर्क प्रमुख नवीन नेमणूक झालेली आहे आणि त्यांना उद्धव साहेबांनी मुंबईची जबाबदारी दिली आहे. कशाला एका टप्प्यात असल्यामुळे त्यांना इथे आणि तिथे जास्त प्रवास करता येत नाही. तरी पण आता दोन दिवस आजच फोन झाला होता त्यांचा की आपण दोन तीन दिवस या मतदारसंघात आहे आणि नक्कीच या मतदारसंघात मी दौरा करेन म्हणून.
तुमचे जिल्हा समन्वयक असलेले बाळा गावडे यांनी आज शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. याचा कितपत फटका तुमच्या उमेदवाराच्या मतामध्ये बसू शकतो?
कसं आहे, ते आले आणि कधी गेले हेच आम्हाला समजलं नाही, त्याच्यामुळे त्याचा फटका काय हे आम्हाला संशोधनाचा विषय आहे. ते कधी एका घरात समाधानी नसतात. जसे दीपक भाई आहेत तसेच बाळा गावडे सुद्धा आहेत. त्याच्यामुळे दीपक भाई सुद्धा एका घरात कधी समाधानी नाही, तसे बाळा गावडे सुद्धा नाही. आणि सर्व पक्ष फिरणाऱ्यांना आम्ही आता काय सांगावं, म्हणजे सर्व घरं त्यांना फिरायची सवय झाली आहे, त्यामुळे एक एक घर फिरतायत.